तुम्हाला पाठी वगैरे मी दाखवतो, पण दादा खुश आहेत जी क्वालिटी भेटली?
एकदम एकदम खुश, 100%.
काय सांगशाल कस्टमरांना, काय सांगशाल?
याच्या पुढे जर शेळी जर घ्यायची असेल तर आकाश जाधव या माणसाकडनंच घ्या.
हो हो
ओरिजिनल ब्रँडेड माल भेटतो, त्याच्यात तुमची फसवणूक नाही.
तुम्ही मला टोकन टाकलं होतं. हा.
मी अगोदर टोकन टाकलेलं होतं, टोकननुसार टोकन जेवढं दिलं तेवढ्याचा तर माल हा नाहीये, पण 5,000 रुपये टोकनवर मी लाख रुपयाचा माल त्याच्याकडून आज घेऊन जातोय.
बरोबर.
हे ध्यानात ठेवा, ओरिजिनल, त्याच्यात खोटं खाटं काही नाही, जे आहे ते आहे.
हो बरोबर.
तुम्हाला माल घ्यायच्या वेळेस तो पहिले व्हिडिओ टाकतो, व्हिडिओमध्ये चॉईस झाल्यानंतर तुम्ही माल घ्या.
हा हा. तर तुम्ही मला टोकन अगोदर किती टाकलं होतं?
7,000 रुपये.
7,000 टोकन टाकलं होतं. किती दिवस झाले टाकायला?
8 दिवस.
8 दिवस झाले. तर आता तुम्ही टोकन जेव्हा मला टाकलं, मी तुम्हाला तिथून काही फोटो वगैरे व्हिडिओ तुम्हाला पाठवले होते.
हो.
माल तोच दिला तुम्हाला, जो तुम्हाला दाखवला तोच दिला.
हो. हो.
काही नाराजगी वगैरे आहे?
बरोबर. नाही नाही, काही नाही.
<laughs> हा.
नाराजीच.
तर मित्रांनो, हा एक भरोसा आहे ताईन त्यांचा. खूप लांबून आल्या ताई, जवळपास 200-250 किलोमीटर आलेच ना?
260.
हा, 260 किलोमीटर मित्रांनो ताईन त्या इथं धुळे जिल्ह्यामध्ये पाठी घेण्यासाठी आलेले आहेत. नमस्कार मित्रांनो, जसं की तुम्हाला बोललोय की आपण ऑर्डरनुसार काम करतोय. जसं ज्यांना कोणाला मोठ्या फडकर पाठी लागत असतील किंवा मोठे बोकड लागत असतील किंवा अजून ओरिजिनल क्वालिटीमध्ये चांगला माल लागत असेल, जसं की तुम्हाला माहिती आहे आपली गुरुवारी पण गाडी येत असते, त्याच्यामध्ये लहान पिल्ले असतात चारा खाणारे. पण बरेच जण मला सांगत असतात की आकाश आम्हाला मोठ्या शेळ्या पाहिजेत किंवा मोठ्या गाभण शेळ्या असतील, जनलेल्या शेळ्या असतील किंवा फडकर पाठी असतील. तसंच आता आपण ज्या मागच्या आठवड्यामध्ये भडगाव इथं आपण ज्या पाठी दिल्या होत्या 25 पाठी 14,500 प्रमाणे, तो व्हिडिओ दादा त्यांनी पाहिला होता. त्यांनी मला सांगितलं की आकाश भाऊ आम्हाला पण तशाच पाठी पाहिजे, तर आपण त्यांच्याशी बोलून घेऊ. दादा नमस्कार, तुमचा पूर्ण परिचय सांगा.
नमस्कार नमस्कार. माझं नाव दिनेश दत्तू मार्कंड, राहणार भारडी, तालुका नांदगाव.
दिनेश दत्तू मार्कंड, राहणार बार्डी.
भारडी, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक.
बरं, तर मित्रांनो नांदगाव तालुक्यातील आणि नाशिक जिल्ह्यात ते दादा आलेले आहेत. तुम्ही जसं अपेक्षित घेतलं होतं, तुम्हाला जशा पाठी पाहिजे होत्या, पाठी किंवा बोकड, तसं भेटला का तुम्हाला?
हो, भेटलं भेटलं, जशा पाहिजे होतं तशाच क्वालिटी झालं झालं.
हा, सॅटिस्फॅक्शन झालं? जो तुम्ही रेट दिला मला, रेटनुसार तुम्हाला ओरिजिनल जातीचे भेटले का शिरोई?
हो, ओरिजिनल ओरिजिनल शिरोही भेट.
बरोबर. मित्रांनो दादांसोबत एक जालनाची ताई आहे, त्यांची फडकर पाटींची ऑर्डर होती. त्या ताई सकाळी येणार आहे का, तर रात्र भरपूर झाली म्हणून आपण त्यांना आज न बोलवता त्यांना उद्या बोलवलंय. तर दादांना उद्या कुठे बाहेर काम होतं, म्हटलं चला दादा तुम्ही येऊन जा आणि तुमच्या पाठी घेऊन जा. तर जसं त्या ताईंची पण ऑर्डर आहे, तुम्हाला बोलताना काय बोललो की ताईंची पण ऑर्डर आहे, त्या हिशोबाने मित्रांनो आपण यांना अशा पाठी दिल्या, बाकी ताईंसाठी पण चांगलं ठेवलेलं आपण, असं नाही हा त्यांना चांगली क्वालिटी आपण ठेवलेली आहे.
हो, बरोबर. चांगली क्वालिटी आहे उरलेली त्याच्यात.
बरोबर.
बरोबर,
तर तुम्हाला पाठी वगैरे मी दाखवतो, पण दादा खुश आहेत जी क्वालिटी भेटली?
एकदम एकदम खुश, 100%.
काय सांगशाल कस्टमरांना, काय सांगशाल?
याच्या पुढे जर शेळी जर घ्यायची असेल तर आकाश जाधव या माणसाकडनंच घ्या.
हो हो.
ओरिजिनल ब्रँडेड माल भेटतो, त्याच्यात तुमची फसवणूक नाही.
तुम्ही मला टोकन टाकलं होतं. हा.
मी अगोदर टोकन टाकलेलं होतं, टोकननुसार टोकन जेवढं दिलं तेवढ्याचा तर माल हा नाहीये, पण 5,000 रुपये टोकनवर मी लाख रुपयाचा माल त्याच्याकडून आज घेऊन जातोय.
बरोबर.
हे ध्यानात ठेवा, ओरिजिनल, त्याच्यात खोटं खाटं काही नाही, जे आहे ते आहे.
बरोबर.
तुम्हाला माल घ्यायच्या वेळेस तो पहिले व्हिडिओ टाकतो, व्हिडिओ मध्ये चॉईस झाल्यानंतर तुम्ही माल घ्या.
हा, बरोबर. तर मित्रांनो, अगोदर त्यांनी मला 5000 टोकन टाकलं. आता हा भरोसा असतो, प्रत्येकाला भरोसा नसतो आणि खरी गोष्ट आहे, भरोसा बसत नाही बऱ्याच लोकांचा, कारण की फ्रॉड भरपूर मोठ्या प्रमाणात चालू आहे. पण त्यांनी मला 5000 रुपये टोकन टाकलं. 5000च्या टोकनवरती मी त्यांना राजस्थानमधनं त्यांना पहिले व्हिडिओ दाखवला की दादा या पाठी पास आहेत का तुम्हाला? मग ते म्हणे ओके पास आहेत. आणि त्याच पाठी आल्या का ज्या तुम्हाला दाखवल्या त्याच आल्या ना?
हो हो, त्या त्या चालेल, त्या चालेल.
चला आता तुम्हाला मी क्वालिटी दाखवतो.
विथ ब्रीडर आहे.
विथ ब्रीडर आहे. हा ब्रीडर पण दाखवतो.
हा, हे बघा, हा ब्रीडर आहे, याच्यावर कॅमेरा.
हा मोठा ब्रीडर आहे मित्रांनो.
आणि हा बघा, हा छोटा ब्रीडर.
हा, आणि इकडे बघा हा छोटा ब्रीडर आहे. आता ब्रीडर बघा मित्रांनो तुम्ही, एवढा चालू गाडीतनं 24 घंटे झाले गाडीमध्ये बरं, किती 24 घंटे. ब्रीडरची क्वालिटी बघा तुम्ही. दादा ब्रीडर आवडला का?
हो, आवडला आवडला.
बरं, जो दाम घेतला तोच सांगा, काय हरकत नाही.
तोच तोच 21,000 रुपये ब्रीडर घेतला.
किती किती 21 नाही, जो घेतला तोच सांगा. मित्रांनो 22 दिलेला आहे ब्रीडर, 21 दिलेला आहे, 22 ब्रीडर दिलेला आहे त्यांना. आता 21 सांगत होते, 22,000 ब्रीडर दिलेला आहे. बाकी अजून त्यांना छोटा माल पण 2 ब्रीडर छोटे दिलेले आहेत, ते पण दाखवतो तुम्हाला. तर चला हे बघा, एक छोटा दिलेला आहे त्यांना, छोटाचा सौदा बाकी आहे. हे बघा 2 छोटे दिलेले आहेत त्यांना, बघा छोट्यांचा सौदा बाकी आहे, बरोबर.
दोन आहे, दोन.
हां, आता या बघा फडकर पाठी मित्रांनो, ओरिजिनल क्वालिटीचे आहे ना. 24 घंटा गाडीमध्ये असून पोझिशन बघा मित्रांनो तुम्ही पाठींची. हे बघा, हा ब्रीडर बघा, बरोबर. हा इकडे तुम्हाला दाखवतो. हे तर आपण त्यांना कसं केले, 3 पाठी थोड्या मोठ्या दिलेल्या आहेत आणि 2 पाठी त्यांना आपण छोट्या दिल्या, पण दिले जातचे आहे सगळा, एकही क्रॉसमध्ये नाही, तुम्ही बघू शकता सगळं जातीचे दिलेले आहेत. तर चला मित्रांनो, आता बाकीचा व्हिडिओ उद्याचा पण दाखवणार आहे तुम्हाला, जो सकाळचा असणार आहे. दोघी हा छोटा ब्रीडर दिलेला आहे, हा त्या किमतीत नाही बरं, तुम्ही म्हणशाल त्या किमतीत, त्या किमतीत नाही. या 2 बोकड आहेत ते छोटे, त्या त्या किमतीत नाही, त्यांचा सौदा आपण वेगळा करणार आहे. पाठी मित्रांनो 14.5 प्रमाणे दिलेला आहे, बोकड आपण त्यांना 22,000 दिलेला आहे. हे बघा मित्रांनो, पट्टी पडते, पट्टीमध्ये काही छोटे काही मोठे असतात. हे बघा, आता गार्डनाचे पण दादा आलेले आहेत, त्यांचे लहान पिल्लांचं आहे, ते पण बघून घेऊ. झाला तर ठीक आहे, चला. गाडीमध्ये ॲपे आणले त्यांनी, ॲपेमध्ये टाकला माल.
भाऊचे ते भाऊचे.
बघा
अरे न्यान्या हर्या युवऱ्या
ओरिजिनल शिरोई.
ते भेटले ना त्याला दिले.
नमस्कार मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना माहिती की जी आपली गाडी आली, आता तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल की रात्री गाडी आली. रात्री आपण त्या दादांना दिले पाठी आणि काही बोकड दिले, बरोबर. जसं तुम्हाला आपण 2-3 दिवस अगोदर पण व्हिडिओ टाकला होता की जालन्याच्या ज्या ताई आहेत त्यांची देखील आपल्याकडे ऑर्डर आलेली. तर ताई स्वतः इथं आता आलेल्या आहेत शेळ्या घेण्यासाठी, पाठी घेण्यासाठी. ताई नमस्कार.
नमस्कार दादा.
सगळ्यात अगोदर तुम्ही जो विश्वास दाखवला त्याच्यासाठी खूप खूप तुमचा आभार व्यक्त करतो. तुम्हाला जी तुम्ही क्वालिटी मागितली होती तशी क्वालिटी भेटली का तुम्हाला?
हो, भेटली नक्की.
हां, जो दाम वगैरे तुम्ही दिला आहे दामनुसार तुम्हाला तशी क्वालिटी भेटली?
हो.
हा, भेटली का?
बरोबर, भेटली. जसं पाहिजे.
हा, तर तुम्ही मला टोकन अगोदर किती टाकलं होतं?
7,000 रुपये.
7,000 टोकन टाकलं होतं. किती दिवस झाले टाकायला?
8 दिवस.
8 दिवस झाले. तर आता तुम्ही टोकन जेव्हा मला टाकलं, मी तुम्हाला तिथून काही फोटो वगैरे व्हिडिओ तुम्हाला पाठवले होते.
हो.
माल तोच दिला तुम्हाला?
हो.
जो तुम्हाला दाखवला तोच दिला.
तो बरोबर.
काही नाराजगी वगैरे आहे?
नाही नाही, काही नाही.
<laughs> हा.
नाराजीच.
तर मित्रांनो, हा एक भरोसा आहे ताईन त्यांचा. खूप लांबून आल्या ताई, जवळपास 200-250 किलोमीटर आलेच ना?
260.
हा, 260 किलोमीटर मित्रांनो ताईन त्या इथं धुळे जिल्ह्यामध्ये पाठी घेण्यासाठी आलेले आहेत. आणि त्यांना आपण सांगितलं होतं की तुम्हाला फडकर पाठी आणि सोबत एक ब्रीडर वगैरे देणार आहे. ताईन त्यांनी सांगितलं की आम्हाला अशा अशा पाठी पाहिजे, असं ब्रीडर पाहिजे, त्या हिशोबाने आपण त्यांना आणून दिलेलं आहे. तुमची काही रिक्वायरमेंट असेल, तुम्हाला काही लागत असेल मोठ्या फडकर पाठी किंवा मोठे बोकड लागत असतील किंवा बरेच जण दुकानासाठी काम करत असतील, तर त्यासाठी जर तुम्हाला लागत असेल बोकड वगैरे, तर मित्रांनो आपण ते पण उपलब्ध तुम्हाला करून देणार आहे. तुम्ही अगोदर माझा पाठींचा व्हिडिओ पाहिला होता का तो, जेव्हा मी त्या दिले?
हो, पाठीचा व्हिडिओ.
हा, ज्या आपण 14.5 डन केलं होतं.
बरोबर आहे. हा.
मित्रांनो, किंमत आपण जी अगोदर 2 आठवडे अगोदर आपण जी माल दिला होता, आपण जी गाडी आली होती त्यावेळेस जी किंमत होती 14,500, तीच किंमत तशीच क्वालिटी आपण त्यांना पण देण्याचा प्रयत्न पूर्णपणे केलेला आहे. ताई, जो प्रयत्न मी केला तो झाला का माझा पूर्ण वाटतं का दिलाय?
हो, झालं झालं झालं, पूर्णपणे झालं.
हा हो. तर मित्रांनो धन्यवाद, तुम्हाला मी क्वालिटी वगैरे दाखवतो. बघा, ही पाट आहे, हा ही मोठी पाट, हा बोकड नाही बरं, हा बोकड वेगळा आहे. ही पाट आहे मोठी, त्याच्यानंतर ही दुसरी, ती तिसरी, ती हा वेगळा आहे बोकड आहे, हा वेगळा बोकड आहे, हा पण वेगळा आहे. हे बघा चौथी, हा बोकड आपण त्यांना वेगळा ब्रीडर म्हणून हा बोकड पण दिलेला आहे. इकडे बघा मित्रांनो, रात्रीच तुम्हाला माहिती आहे, जवळपास आपल्याला गाडी यायला भरपूर उशीर झाला आणि उशीर झाल्या कारणास्तव अजून पण शेळ्यांची जी खाल्या पिण्याची अजून काही आपण त्यांना टाकलेलं नाही आहे, ते खाया प्यायला दिलेलं नाही पाया, तसं थोडंफार जो नाश्ता वगैरे असतो आपण दिलेला आहे रात्रीचा आल्या आल्याच.
फसन तिकडे ती.
हे बघा आता अजून पण शेळींचा आराम झालेला नाही. 2 दिवसामध्ये या पाठी अजून चांगल्या खुलतील. जी पोझिशन आम्ही तिथं पाहतो मित्रांनो राजस्थानमध्ये खरेदी करताना, इथं आल्यावर आमची स्वतःची नजर बंद होते की आपण तिथं काय पाहिलंय आणि इथं काय आलेलं आहे. पण ज्यावेळेस 2 दिवस झाले का, 2 दिवसानंतर ही जी क्वालिटी दिसते तुम्हाला, ही क्वालिटी अजून खूप चांगली दिसते. त्याच्यासोबत आपण काही दुसरा अजून माल आलेला आहे, तो पण मी तुम्हाला दाखवणार आहे व्हिडिओच्या माध्यमातून. तिकडे काही बोकड आहेत, काही सोजतचे बच्चे आपण आणलेले आहेत क्वालिटीमध्ये, ते पण तुम्हाला दाखवणार आहे. हे बघा मित्रांनो, पाठी आपण दिलाय 14.5 प्रमाणे आणि ब्रीडर आपण दिलेला आहे मित्रांनो 25 प्रमाणे. असे आपण त्यांना टोटल 14 गेले का आता हे? आणि किती? हा, पाठी बोकड म्हणून. हे बघा, ही एक गाभण आहे त्याच्यामध्ये, ही पण आपण त्यांना दिलेली आहे. हे बघा ओरिजिनल या पाहू शकता तुम्ही, ही गाभण आहे. एखादी येऊन जाते गाभण, बाकी फडकर आपण त्यांना दिलेला आहे. तुम्ही म्हणशाल पूर्ण गाभण, पूर्ण गाभण पण आणू काय टेन्शन नाही. हा ब्रीडर
हॅलो.
चालतं, ठीक आहे, टाका तुम्ही तर.
नाही, रेकॉर्डिंग लावा.
<laughs>
अरे दादा, त्याला नंतर भर ना बाबा.
त्याला नंतर टाका, त्याला नंतर टाका, त्याला नंतर टाका, त्याला नंतर.
काढू का एक दुसरं मग?
हे बघा मित्रांनो, पाठी दिलेल्या आहेत.
असं नाही ना दादा.
ताई मी तुम्हाला.